शनिवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी पंढरपूर तालुक्यातील सरकोल येथे मोहोळ मतदारसंघामध्ये समाविष्ट असणाऱ्या 17 गावातील विठ्ठल परिवाराच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये विठ्ठल परिवार हा पंढरपूर, माढा, मोहोळ आणि सांगोला या मतदारसंघांमध्ये मोठी ताकद असून या ताकदीच्या जीवावर चारी तालुक्यातील आमदार विधानसभेमध्ये पाठवण्यात विठ्ठल परिवाराचे मोलाचे योगदान राहिलेले आहे. या पार्श्वभूमीवर या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या विधानसभेसाठी जो उमेदवार विठ्ठल परिवाराला विश्वासात घेऊन काम करेल त्याच्याच पाठीशी आमचा विठ्ठल परिवार हा ताकदीने उभा राहील असा निर्धारही या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आला. यावेळेस पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथ भालके हे निवडणूक लढण्यास इच्छुक असून त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा संकल्पही या बैठकीमध्ये प्रमुख उपस्थितांच्या भाषणातूनही व्यक्त होत असल्याचे दिसून आले. या विचार विनिमय बैठकीसाठी विठ्ठल परिवाराचे नेते सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, भगीरथ भालके, विठ्ठल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष युवराज पाटील, ॲडव्होकेट गणेश पाटील तसेच मोहोळ तालुक्यातील 17 गावातील आजी माजी ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
यापूर्वीच्या अगोदरपासून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सांगतोय, सहकार शिरोमणीच्या निवडणुकीपासून की आमचं त्याच वेळी एकत्रितपणे सगळ्या गोष्टी वडीलधाऱ्यांना प्रमुखांना घेऊन झाल्या होत्या की परिवारातला कोणी सदस्य निवडणुकीला सामोरं जात असताना परिवाराने पक्ष पार्टीचे त्या ठिकाणी जोडे बाजूला ठेवून परिवारातल्या उभं राहणाऱ्या त्या सदस्याच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभं राहायचं. मी लोकसभेच्या केलेल्या कामाच्या जोरावर महाविकास आघाडीकडे त्या ठिकाणी उमेदवारी मागतोय आणि महाविकास आघाडी देखील सकारात्मकपणे माझा त्या दरम्यान विचारच त्या दरम्यान करेल, यामध्ये माझ्या मनात कोणतीही शंका नाही. आणि त्या बाबतीत परिवार आज आम्ही एकसंघपणे आहे. आज पंढरपूर मोहोळ मतदारसंघातल्या या 17 गावांची आज ही मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केली होती. त्या मीटिंगच्या दरम्यान गावातल्या काही प्रमुख पदाधिकारी, संचालक मंडळातल्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं की आम्ही सांगितलेल्या पद्धतीनं निवडणुकीला पळून येणाऱ्या, निवडून येणाऱ्या आमदारांना आम्ही मताधिक्य द्यायचं आणि मात्र त्यांनी जर परिवाराच्या सदस्यांची, सहकाऱ्यांची, तुम्ही जो प्रश्न मागाशी विचारला की निधीच्या बाबतीत, निधीच्या देण्याच्या बाबतीत आमचं म्हणणं नाही, पण या मोहोळ मतदारसंघाची जर आकडेवारी माझ्याकडे असलेल्या प्राप्त परिस्थितीनुसार मी तुम्हाला सांगू शकतो की सध्याचे विद्यमान आमदार हे साधारणतः 17,000हून अधिक मतांना निवडून आलेले आहेत. त्या 17,000तले 7,000 मताधिक्य या 17 गावांनी दिलेले आहेत. 7,000 संपूर्ण मोहोळ तालुक्याने मतदान दिलेलं आहे, म्हणजे एकूण झाले 14,000 आणि वरचे 3, 3.5, 4,000 हे वडाळा परिसरातल्या उत्तरमधले दिलेले आहेत. म्हणजे जेवढा मोहोळचा वाटा मताधिक्याचा आहे तितका या 17 गावाचा मताधिक्याचा वाटा आहे. त्यामुळे निधीच्या बाबतीत आमच्या 17 गावांच्या इथल्या प्रमुखांचा, वडीलधाऱ्यांचा, सरपंच असतील, प्रमुख पदाधिकाऱ्याला देखील त्या ठिकाणी विश्वासात घेऊन लोकप्रतिनिधींनी निधी द्यायला पाहिजे होता. परंतु काही गावातून आमच्याकडे त्या ठिकाणी तक्रारी आल्या की निधीच्या बाबतीत दुजाभाव करताना त्या ठिकाणी दिसून आल्या. हे होऊ नये यासाठी विठ्ठल परिवाराची या ठिकाणी एकत्रितपणे, कारण परिवारातल्या देखील वडीलधाऱ्यांनी सांगितलं, आम्ही ज्यावेळी एखाद्याला मदत करा म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी तितक्याच पोटतिडकीनं पळून आशीर्वाद दिल्यानंतर भविष्यकाळात आमची देखील जबाबदारी त्या गावातल्या प्रमुखाला गावाला त्या ठिकाणी जर निधी नाही दिला तर आजपर्यंत आम्ही गप्प बसलो, पण इथून पुढच्या काळात आम्ही त्या ठिकाणी अजिबात बिलकुल त्या लोकप्रतिनिधीला देखील समोर बोलवून सांगणार आहे की गप्प बसणार नाही आमच्या भागातल्याला, कारण जेवढं मोहोळ तालुक्यानं मताधिक्य दिलंय तेवढे आमचे जर 17 गावाचे लोक मताधिक्य देत असतील तर निधीच्या बाबतीत देखील आमचा वाटा असणं सहभागी आहे. तो कोणाला द्या काय द्या म्हणण्यापेक्षा आमच्या गावातल्या त्या प्रमुख पदाधिकाऱ्याला काम करणाऱ्या 2019ला भारत नानांनी राष्ट्रवादीतून निवडणूक लढवली, सध्याच्या विद्यमान आमदारांनी देखील राष्ट्रवादीतून निवडणूक लढवली. त्यामुळे 17 गावातल्या कुणी पदाधिकाऱ्यांनी मदत केली काय केली लोकप्रतिनिधी देखील गावोगाव येऊन सांगतील. कोणाला द्या काय कुणी मदत केली याची त्या ठिकाणी जाण ठेवणं देखील लोकप्रतिनिधीची गरज असते. निवडून गेल्यानंतर लोकप्रतिनिधी हा सगळ्या मतदारसंघाचा असतो, या मताशी देखील आम्ही सहमत आहे. पण निवडणुकीला तिथपर्यंत तुम्हाला ज्यांनी पोहोचवलं त्यांना देखील विश्वासात घेणं इतकंच लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते. ती जबाबदारी त्यांनी पार पाडावी यासाठी परिवाराची एकत्रितपणे ही झालेली मिटिंग होती आणि परिवारातल्या वडीलधाऱ्यांनी सांगितलेलं आहे एकजुटीनं, कारण मी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची येणारी निवडणूक त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडे मी उमेदवारी मागतोय. महाविकास आघाडीतले सगळे आदरणीय नेते मंडळी देखील माझा विचार करतील आणि हा परिवार पक्ष पार्टी गटा तटाच्या पलीकडे जाऊन आम्ही एकत्रितपणे एकसंघपणे परिवारातले नेते मंडळी माझ्या पाठीमागे आहेत हे त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून, उपस्थितीतून आणि अनेक गावातल्या वडीलधारी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीतून आज दिसून आलं.
17 गावाची आजची जी बैठक झाली त्याच्यात प्राथमिक चर्चा झाली, समर्थकांनी आपले मतं मांडले, तसंच नेत्यांनी भूमिका मांडली.
महायुतीकडून संधी मिळाल्यास आपली तयारी असेल का दादा?
आता निर्णय केव्हा जाहीर होईल अशी एक
तर निर्णय आपल्या सगळ्या परिवाराचं प्रमुख एक मागणी आहे विठ्ठल परिवाराची की परिवारात आज 2009 ते 2020 हे 11 वर्ष भारत नानांच्या रूपानं परिवाराचा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी होता. हा मतदारसंघ 4 मतदारसंघात विभागला. पंढरपूर मंगळवेढा जे नाना प्रतिनिधित्व 2009 ते 20 11 वर्ष त्या ठिकाणी काळ करत होते, प्रतिनिधित्व करत होते. ही 17 गावं मोहोळ मतदारसंघाला, 42 गावं माढा मतदारसंघाला आणि जवळजवळ 15 गावं सांगोला मतदारसंघाला जोडलेली असताना देखील या जवळजवळ या गावात कुठेही अडचण आली तर नानांच्याकडे इथले वडीलधारी प्रमुख हक्काने त्या गोष्टी अडचणी सांगत होते आणि त्या नानांनी देखील कधी मतदारसंघाच्या बाहेर आहेत, माझी माणसं आहेत म्हणून सोडवण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली होती. पण नानांच्या दुःखद त्या ठिकाणी जाण्यानंतर जी विधानसभेच्या निमित्तानं जी पोकळी निर्माण झाली, आज परिवारातला प्रत्येक व्यक्ती भलेही 17 गावं, माढ्यातली 42 गावं आणि सांगोला मतदारसंघातली 15 गावं जरी मतदान करायला त्या ठिकाणी प्रत्यक्ष नसली तरी या गावातल्या प्रमुख वडीलधारी पदाधिकाऱ्यांनी पडेल ती जबाबदारी पाठीवरती घेऊन त्या ठिकाणी त्या मतदारसंघात काम केलेलं आहे. आणि आपल्या परिवारातला आमदार करण्याची भूमिका त्या दरम्यान पार पडलेली आहे. त्यांची ती भूमिका त्यांच्या पाठबळातून, आशीर्वादातून त्या ठिकाणी दिसून येते आहे. म्हणून त्यासाठी, त्या लोकांच्यासाठी काम करण्याच्यासाठी मी आशीर्वाद मागतोय. आणि इथली उपस्थिती आणि या तिन्ही मतदारसंघात विठ्ठल परिवारानं ठरवेल तोच येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार त्या ठिकाणी ठरवण्याची ताकद या परिवाराच्या शक्ती.
असेल, आम्ही एकजुटीनेच लढलेलो आहे. त्याच्यामुळं आम्हाला सर्वांना, आम्ही ही कार्यकर्त्यासाठी, आमचा वैयक्तिक त्यात अजिबात स्वार्थ आमचा नाही, फक्त कार्यकर्ते. उद्या जिल्हा परिषद निवडणूक आहेत, उद्या पंचायत समिती आहे, त्या आमदारांनी त्या भागात लक्ष नाही घातलं पाहिजे, कारण जो आम्ही उमेदवार उभा करल त्याच पाठीमागं आमदारांनी त्या मदत केली पाहिजे, नसेल तर त्या आमदारांनी इकडं नाही फिरकलं पाहिजे, ही आमची महत्त्वाची मागणी आहे. कारण कार्यकर्त्याच्या निवडणुकीत ताकद आम्ही लावायची आणि मग निवडून आम्ही आणायचं, मात्र तिन्ही बाकीच्या गोष्टी निधी देताना दुजाभाव करायचा, हे इथनं पुढं अजिबात चालणार नाही.
चेअरमन साहेब, खऱ्या अर्थानं तुम्ही मगापासून सांगताय की ज्या लोकप्रतिनिधींनी निधी द्यायचा आहे तो निधी आमच्या कार्यकर्त्यांना दिला गेला पाहिजे किंवा विठ्ठल परिवार दिला गेला पाहिजे, तुमची मागणी ती बरोबर आहे. पण ज्यावेळेस एखादा उमेदवार आमदार म्हणून निवडून येतो त्यानंतर तो संपूर्ण मतदारांचा लोकप्रतिनिधी असतो, त्यामुळं निधी मिळणं महत्त्वाचं आहे की विकास कामं होणं महत्त्वाचं आहे?
आणि मी तीच पहिल्यांदा तुम्हाला म्हणलं, मी निधी किंवा मी विकास कामाला विरोध करत नाही. निधी कुणाला दिला जातो, काय आमदाराचं काय म्हणजे काय गावातलं आम्हाला मत असं आलं सरपंचाचं की एखाद्या गावचा सरपंच आमचा आहे आणि मग आम्ही त्या सरपंचाला आमदारकीच्या निवडणुकीच्या टायमाला तो सगळ्या घरादारातून सगळ्या गावातून मतदान पोलिंग करताना आबदून प्रयत्न करतो, कारण त्याला पुढची ग्रामपंचायत लढवायची असते आणि मग त्या माणसाला निधी आमदारांनी देणं गरजेचं आहे. पण निवडून आल्यानंतर मात्र जो माणूस मतदान त्या गावात करत नाही, जो पाहुणे रावळ्याच्या गावाला जातो आणि तो कुठून आमदाराच्या कानाला लागतो आणि तोच गावचा तो प्रमुख होतो, आमदार त्यालाच विचारून निधी देतात, असा आमच्याकडे पुरावा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जर लोकशाही जीवन ठेवायचे असेल तर आम्ही विकास कामाला खुंट घालत नाही, कारण तुम्ही एखाद्या गावाला 100 रुपये देत असताना 50 रुपये आमच्या परिवाराला राखीव ठेवले पाहिजेत. आम्ही ती ठरवणार कोणाला निधी द्यायचा आहे ते.
ज्या पद्धतीनं तुमचा विठ्ठल परिवार सक्रिय आहे त्या पद्धतीने अनेक परिवार चार तालुक्यात सक्रिय आहेत.
आणि
जर निधी वाटप जर परिवाराकडे गेलं तर सर्वसामान्य लोकांचं मत कोण घेणार आहे?
आम्ही पूर्ण निधी आमच्याकडे द्या म्हणत नाही, त्या भागातला जो टक्केवारी म्हणतोय तेवढा निधीच मालक आम्ही राहणार आहे.
जशी तुमची 50% मागणी असणार आहे,
बाकीचा निधी कुठं कुणाला द्यायचा आहे त्याबद्दल आमची कुणाच्या कार्यकर्त्याची किंवा आमची
ज्यांनी
मला वाटतं यावर दादा चांगल्या पद्धतीने
कुणाची तक्रार राहणार नाही.
पंढरपूर तालुक्यातील सर्वाधिक 42 गावं माढा विधानसभा मतदारसंघाला जोडली गेलेली आहेत.
बोलतील.
सर्वाधिक 42 गावं जोडली गेलेली असताना त्या भागामध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांचे प्रश्न आहेत, काही मूलभूत प्रश्न आहेत. सध्या तिथले विद्यमान आमदार हे महायुतीकडून लढणार नाहीत असं म्हणत असताना महायुतीकडून उमेदवारीसाठी तुमच्याही नावाची चर्चा होती, काय सांगाल?
आता हा विषय आज पंढरपूर मोहोळ पुरता आहे, उद्या पंढरपूर माढा आहे, उद्या आपण त्याच्यावर बोलूया.
विद्यमान आमदार यशवंत तात्यांनी अशी काय सावधपणाची भूमिका घेतली आहे या 17 गावामध्ये?
तसं अनुभवाला आलेलं आहे आम्हाला. आमच्या कार्यकर्त्यांनी तशा तक्रारी केलेल्या आहेत. आमचे संचालक, पदाधिकारी, गावगाव ताब्यात असणारी, ग्रामपंचायत ताब्यात असणारी कार्यकर्त्याला तशी वागणूक मिळालेली आहे.
पण त्यांच्या माध्यमातून
लोकसभा निवडणुकीच्या वेळेला विठ्ठल परिवाराने अशाच बैठका घेतल्या होत्या, समर्थकांची मतं जाणून घेतली होती, परंतु त्यावेळेला असाच निर्धार झालेला होता की परिवार जो निर्णय घेईल त्याच्या पाठीमागं सर्वांनी चालायचं, परंतु वेगवेगळ्या भूमिका घ्याव्या लागल्या. लोकसभा निवडणूक होती, मोठ्या प्रमाणात विभागलेला मतदारसंघ असल्यामुळं आता मात्र विधानसभा निवडणुकीला असं चित्र दिसून येणार नाही.
आता काय झालंय, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण लोकसभेची निवडणूक वेगळी असते, ती मोठी निवडणूक असते, जवळजवळ 3-4 तालुक्याची निवडणूक असते. एका लोकसभेला मतदारसंघ जवळजवळ नाही म्हटलं तर 3 तालुके जोडले जातात आणि 6 तालुके जोडले जातात.
सहा सहा.
आता ही तालुक्यापुरती निवडणूक आहे, त्याच्यामुळे हे तालुक्याचे प्रश्न आहेत आता.
साहेब, एक शेवटचा एक प्रश्न आहे. मग तुम्ही बोलत बोलत भाषणामध्ये आपण उल्लेख केला की भगीरथ भालकेंना जर महाविकास आघाडीतून उमेदवारी नाही मिळाली तर महायुतीतून आम्ही प्रयत्न करू.
आम्ही पाठपुरावा करू त्याचा. भगीरथ दादाची तशी मानसिकता असेल तर आम्ही मागणी करू, का तर महायुतीचं पण तिथं मिटलं नाही.
पक्षीय समीकरण जुळेल का?
हा, ते का जोडवायचं गणित ते आम्हाला चांगलं कळतंय आता, कारण आज आपण बघतो आज कोण कोणाकडे आहे काय सांगता येत नाही.
तुम्ही कसं पक्षाचे समीकरण जुळवणार? कारण दादाची उमेदवार महाविकास आघाडीत असताना आहे.
आज एखादा नेता आपण त्या नेत्याची शिफारस करतोय, उद्या तो नेता दुसऱ्याच पक्षात गेलेला असतोय. हे चित्र आता या 2 दिवसात आपल्या लक्षात आले. त्याच्यामुळे जसे प्रश्न पुढे येतील तसा मार्ग आम्हाला काढावा लागेल.
दादा, आपण याकडे कसं बघता?
महाविकास आघाडीकडून आपण दादांच्या 2 मिनिटं दादांच्या मागणीसाठी विठ्ठल परिवारानं पूर्णपणे ताकदीने मागणी केली आहे का?
आपण सहकार शिरोमणीच्या निवडणुकीच्या टायमाला आपण हेच बोललेलो होतो की एकतर आमचं दुर्दैव मगाशी मी म्हटलं तसं आपल्या तालुक्यातला आमदार होण्यासाठी आम्हाला राजकीय जोडे बाहेर ठेवून परिवाराची ताकद आम्हाला दाखवावं लागेल. आणि त्यावेळेस भगीरथला आम्ही तेच म्हणतोय, जर उद्या महायुतीची उमेदवारी जर भगीरथला मिळाली तर आम्ही सगळे मिळून एकत्र लढणार आहे. उद्या भगीरथ कुठल्या पक्षात उभा राहते काय राहते त्या त्यावेळेस निर्णय आपण पुढे घेणारच आहे.
त्यांनी महाविकास आघाडीच्या मागणी केली ना.
केली जरी असली तर महाविकास बरोबर जरी तिने म्हणजे महाविकासकडे जी मागणी केली असली तरी आम्ही राजकीय जोडे एवढ्यापुरते बाहेर सोडू, पण भगीरथला आमदार करण्यासाठी आमची ताकद पूर्ण लावू.
दादा, तुम्ही आता या ठिकाणी बोलताना जुना विठ्ठल परिवार आणि नवीन विठ्ठल परिवार असा उल्लेख केला, काय कारण असावं यामागे?
मगाशी बोलताना जुना विठ्ठल परिवार म्हणणं चुकी झालं, पण मूळ विठ्ठल परिवार मला म्हणायचं होतं. मूळ विठ्ठल परिवार म्हणजे ही चौघं आहेत किंवा ही बाकी आता जनता गोळा झाली होती ती तो विठ्ठल परिवार.
तुम्ही विठ्ठल कारखान्याची निवडणूक तितक्याच ताकदीने लढवली होती. आता विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सभासद वाढवले जाणार आहेत. कार्यक्षेत्रालगतचे सभासद आणखी वाढवण्याचा निर्णय सर्वसाधारण सभेत झालेला आहे. काय सांगाल याबाबत?
मी त्यांना लेखी प्रश्न विचारले होते, त्याची उत्तर काय त्यांनी दिलेले नाहीत कालच्या मिटिंगला.
म्हणजे त्यांचाही नवीन विठ्ठल परिवारात समावेश होणार आहे का?
ते आज सांगू शकत नाही.
आणि सभासद जरी वाढले,
शेवटी आम्ही चौघं निर्णय घेणार आहे ना.
हा सभासद वाढले ते आपल्या तालुक्यातले, त्यामुळे आम्हाला एवढं भ्यायचं काय कारण नाही ना.
साहेब, विठ्ठलच्या चेअरमन.
आव्हान केली की विठ्ठलच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आम्हाला सहकार्य करावं.
कोणी?
निवडणुकीमध्ये, माढ्याच्या निवडणुकीमध्ये.
होऊ द्या, निवडणूक पुढे येऊ द्या, कोण काय उमेदवार, कोण कुणी कसा उभं, चित्र स्पष्ट होऊ दे की परत बघू आपण.
चेअरमन साहेब.